कार्तिक खंडाळे खून प्रकरण, आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ. madha तालुक्यातील आरण येथील 10 वर्षीय कार्तिक बळीराम खंडाळे खून प्रकरणातील दोन आरोपींना माननीय न्यायालयाने आणखी पोलीस कोठडी सुनावली आहे. दिनांक 15 जुलै रोजी सायंकाळी कार्तिक खंडाळे याला गोड बोलून नेऊन संशयित सचिन खंडाळे व संदेश खंडाळे यांनी तुळशी मोडनिंब रस्त्यावरील जाधववाडी शिवारातील कोरड्या कॅनलमध्ये गळा चिरून व डोक्यात दगड घालून निर्घृण खून केला होता. ही घटना शनिवारी 19 जुलैला उघडकीस आली होती. CCTV footage तपासानंतर पहिला संशयित संदेश खंडाळे यास शनिवारी सायंकाळी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडे पोलिसांनी अधिक चौकशी केली असता सचिन खंडाळे हा मुख्य सूत्रधार असल्याचं तपासात निष्पन्न झालं. अनैतिक संबंधास अडथळा ठरल्यानं या दोन संशयित चुलत भावंडांनीच कार्तिकचा खून केल्याचं तपासात समोर आलं आहे. या संशयित दोघांची 26 जुलैला पोलीस कोठडी संपल्यानं त्यांना madha न्यायालयात उभे केले असता 30 जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. यावेळी सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट पूनम देशमुख व आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट अजिंक्य संगीतराव यांनी काम पाहिलं. याबाबतचा अधिक तपास पोलीस निरीक्षक नारायण पवार करीत आहेत. ताज्या update जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.